श्री स्वामी समर्थ. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, एक वेळ श्री स्वामी समर्थ मोदीचे वाड्यात असता मोहरमचे दिवस असल्याने श्रीपाद भट पुजारी व भुजंगा शिपाई यांनी ताबूत पाहण्यास जाण्याविषयी महाराजांजवळ आज्ञा मागितली. महाराजांनी जाऊ नको म्हणून सांगितले. मौज पाहण्याची हौस फार असल्याने काही वेळाने मिनतवारीने महाराजांची पुन्हा आज्ञा मागितली. महाराजांनी एक शिवी हासडली, जाऊ नको म्हणून सांगितलं ना तुला. तरी दुसरे सेवेकऱ्यास महाराजांजवळ बसवून हळूच डोळा चुकवून उभयता ताबूत पाहण्यास निघून गेले. श्रीपाद भटाच्या हातातील 3-3.5 तोळ्याचे जोडवे ताबूताच्या गर्दीत कोणीतरी काढून घेईल म्हणून हुशार शिपाई भुजंगा यापाशी भटजीने दिले. आपण गरीब, आपल्या हातात जोडवे नको म्हणून भुजंगाही आपल्या हातात जोडवे घालून घेत नव्हता. पण आपण जवळच आहोत, जोडवे कुठे जातात असे सांगून त्याच्या हातात बळेच भटजींनी जोडवे घातले. ताबूत बुडवण्याचा दिवस होता. हजारो लोकांची गर्दी होती. मजा पाहत पाहत दोघेही गर्दीत शिरले. ताबूतावर उडवण्यास भुजंगा याने रेवड्या व खारका घेऊन तो त्या उंच उडवू लागला. रेवड्या उडवताना जोडवे उडून गेले. भुजंगा व भट घाबरून गेले. हजारो लोकांची गर्दी, त्यात जोडव्यांचा कसा पत्ता लागतो? 2 तास दोघांनी पुष्कळ खटपट केली, शोध लागेना. हिरमुसले होऊन ते महाराजांकडे परत आले. महाराजांची आज्ञा भंग केल्याने हा प्रसंग आला अशी त्यांची खात्री झाली. तोंड लपवीत महाराजांकडे येऊन दोघे रडू लागले. नको म्हणत असता झक मारण्यास का गेला म्हणून रागावून समर्थांनी त्यास पुष्कळ शिव्या दिल्या. अपराधाची क्षमा करावी व आलेले संकट दूर करावे अशी श्रींची उभयतांनी प्रार्थना केली. एवढे सोने कसे भरून देऊ म्हणून भुजंगा महाराजांची फार विनवणी करू लागला. भुजंगावर महाराजांची फार प्रीती होती. श्री विष्णूचे द्वारी जसे जय विजय असतात त्याप्रमाणे भुजंगा शिपाई महाराजांचा द्वारपाल होता. त्याने महाराजांची नोकरी एकनिष्ठेने केली. असो, महाराजांस भुजंगाची दया आली. रडू नको, तुझे जोडवे चालत घरी येतील, स्वस्थ बस, असे महाराज त्यास म्हणाले. या बोलण्यावरून भुजंगास धीर आला. काही वेळाने महाराज ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी एक पोलीस शिपाई व 2 मनुष्य जोडवे घेऊन आली. जोडवे गेल्याबद्दल पोलिसात वर्दी दिलीच होती. एका मनुष्यास गर्दीमध्ये जोडवे सापडले व दुसऱ्याने ते पाहिले. वाटणीबद्दल दोघात भांडण झाले. कशाला भांडता म्हणून पोलीस तपास करताना जोडव्यांबद्दल भांडण पाहून शिपाई त्या दोघांस घेऊन महाराजांजवळ आले.
जोडवे चालत येईल असे महाराज बोलले. त्याचा अनुभव आला. भुजंगाने आनंदाने त्या मनुष्यास बक्षीस देऊन जोडवे श्रीपाद भटाच्या स्वाधीन केले. अवज्ञा केली म्हणून प्रसंग वाईट आला, परंतु पुन्हा शरणागत होता संकट दूर झाले. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.